डोंगरची काळी मैना म्हणून सर्वदूर परिचित असणारी करवंद सध्या बाजारात दाखल झाली असून पोटाची खळगी भरण्यासाठी वयाच्या 65व्या वर्षी रखरखत्या उन्हात दिवसाकाठी 15 ते 20 किलोमीटरची पायपीट करूनही तरुणांना लाजवेल अशी उदगिरी येथील सखुबाई शेळके यांची खणखणीत आरोळी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. यावेळी ते पण खरेदीसाठी आबालवृद्धांची गर्दी होतीये, परंतु कष्टाच्या मानानं मोबदला मिळत नसल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. शिराळा तसंच शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागातील अनेक धनगर बांधव हा रानमेवा घेऊन ग्रामीण तसंच शहरी भागात फिरताना दिसत आहेत. त्यांच्या करवंद घ्या करवंदच्या आरोळ्यांनी परिसर घुमून जातोय. हा रानमेवा खरेदी करण्यासाठी आबालवृद्धांची गर्दी होतीये. शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरामध्ये या रानमेव्याच्या सर्वाधिक जाळ्या आहेत. वर्षातून एकदा चैत्र महिन्यात या रानमेव्याला बहर येतो, त्यामुळं सर्वांचं लक्ष या रानमेव्याकडे लागलेलं असतात. सध्या हा रानमेवा परिपक्व झालाय, त्यामुळं विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात तो बाजारामध्ये दाखल झालाय. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आंबट, गोड, रसाळ हा रानमेवा आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात या रानमेवाला ग्रामीण तसंच शहरी भागात मागणी आहे. शिराळा आणि शाहूवाडी तालुक्यामध्ये अनेक धनगरवाडे आहेत. येथील धनगर बांधव तसंच महिलाही करवंदे घेऊन शिराळा, इस्लामपूर, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा या शहरासह जवळपासच्या ग्रामीण भागात विक्रीसाठी घेऊन जातात. यासाठी पहाटे 5 वाजता ते घर सोडतात. रखरखत्या उन्हात पायी गावगावी फिरून हा रानमेवा ते विकत आहेत. येताना धनगरवाड्यापासून खाली चांदोली तसंच आरळा या गावात येईपर्यंत 10 ते 12 किलोमीटरची पायपीट होते. तेथून वाहनानं ज्या शहरात जायचं त्या शहरात पोहोचल्यानंतर तेथील पायपीट साधारणपणे 5 ते 6 किलोमीटर होते. दिवसभरामध्ये किमान 15 ते 20 किलोमीटर पायपीट करून हे धनगर बांधव आणि महिला रात्री 11 ते 12च्या सुमारास घरी पोहोचतात. दिवसभराच्या कष्टानंतर 500 ते 600 रुपये पदरामध्ये पडतात. त्यांच्या कष्टाच्या मानानं मिळणारा मोबदला हा अत्यल्प आहे. मात्र त्यावर समाधान मानत दुसऱ्या दिवशी तितक्याच उत्साहानं ते विक्रीसाठी बाहेर पडतायत.
उबाय शेळके, उदगिरी. आम्ही येऊ माल तोडतो जंगलात आणि घेऊन शेण येतोय. सांगली, मिरज, हलती पलसा पावतर, तासगावा पावतर जातोय. संध्याकाळी जमून शिनी पाठीमागं आलो की 6 वाजले तर ना 12 वाजता आम्हाला गावाला जायला, पण चालत पूर्वीच आमचा. हो, 5,000 रुपये काय मिळतंय? होय, 5-6 रुपये मिळून त्यात गाडी तिकीट आहे, खर्ची आहे, पोर आहे, बाळ आहे म्हणल्यावर लई थोडं काहीतरी त्याला खर्चीला जाणारच की. मग काहीतरी चहा पाण्याला म्हणा, नाही तर भाजीपाला म्हणा, जाताना न्यायचा आपला. आम्हाला अनुदान काहीतरी द्यावं. वरचे पोट डोंगरात राहणार नाही. आम्हाला काय तिथे मिळतंय? भाजीपाला मिळतोय का धान्य मिळतोय का काय मिळतंय तेव्हा?
NTV news Marathi, Sangli.